सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचूर. आवक 527 क्विंटलची. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4586 रुपये, तर सर्वसाधारण दर 4530 रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी. आवक 93 क्विंटलची. कमीत कमी दर 4500 रुपये, जास्तीत जास्त दर 4600 रुपये, तर सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी वैराग. आवक 69 क्विंटलची. कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक 17 क्विंटलची. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4451 रुपये, तर सर्वसाधारण दर 3726 रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक 757 क्विंटलची. कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर 4651 रुपये, तर सर्वसाधारण दर 4600 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.